गुड मॉर्निंग सगळ्यांना, तर स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला उठून आवरले आणि आयुषला शाळेत पण पाठवलेलं आहे मी आज. तर चला आवरून घेऊ पटपट काम. मनिया तू आगाव झाले मम्मा. हा अयो आता लाड आला का? आता नाही सांगायचं तुला कुठे गेलता. आता लय लाड आला ना तुला. लाड आल्यावरती मम्मी जवळ घेते ना, मम्मी ओरडत नाही ना. कुठे गेलता तू सांग, झोपायचं नाटक करू नको. तर कसं नाटक चाललंय बघ, तुझी नाटकं सगळी समजतात मला, सगळं कळतं तुझं नाटक. गोंडसवानी केलं की मम्मी ओरडणार नाही आपल्याला असं केल्यावरती, म्हणून चाललंय ना शिपटी हलवायचं, वाकडं तिकडं पडायचं. इकडं बघ माझ्याकडं, हा इकडं बघ, खेळू नको, नाटक करू नको. तू कुठे गेलता सांग मला. तरी मी सगळी कामं उरकलेत, फक्त कपडे धुवायचे राहिलेले आहेत. तर कपडे भिजत घातलेत. आता मी म्हटलं कपडे थोड्या वेळानेच धुते. स्वयंपाक तर झालेला आहे आणि भांडी वगैरे पण सगळे घासले, बाकी किचन वगैरे झाले, सगळं झालं आहे स्वयंपाक वगैरे. मांडणी वगैरे तर कालच सगळी आवरली होती बा, कशी दिसतीये ही पण मांडणी व्यवस्थित सगळी आवरली आहे. देवारा इथलं पण क्लीन केलं आहे सगळं व्यवस्थित. मिक्सर वगैरे पुसला. हा मण्याचं खाऊ इथंच ठेवते मी. जरा आराम करते, कारण इतकं ढगाळ वातावरण झालं त्याच्यामुळं असं असं अंग दुखल्यासारखं फील होतं आहे, असं एकदम कंबर वगैरे दुखते जाम, काय होते काय समजत नाही. तर थोडा वेळ रेस्ट करते, स्वेटर वगैरे घालते आणि मग आयुषचे पप्पा आल्यावरती जेवण करू. बिचारा भिजला नवरा माझा गो बाई. माझा मन्या पण बाहेर आहे माहिती आहे का?
मन्या बसलं असेल कुठेतरी.
काय भिजून आले जाम. कसं वाटलं पावसात लय दिवसांनी?
एकदम मस्त.
चांगले गारटले असतील ना, थंडी वल्ल सगळं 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 भिजले रे देवा. माझं मन्या पण बाहेर आहे, अहो अजून आला नाही. मला तर अजिबात आवडत नाही चिकचिक झालेलं.
हा?
हो गया. थंडी वाजती मला, चला आतमध्ये पटकन. <laughs> थंडी वाजते. चला, आयुषची शाळा सुटायचा टाइम झालाय, आता जायचे त्याला घ्यायला. आणि आयुषचे बाप्पा भिजून आल्यामुळे त्यांना जाम थंडी विंडी वाजत होती, नाक गळायला लागले त्यांचं. <laughs> पाणी पण आणायचे, पाणी विकत आणावं लागतं प्यायला, तर त्याला पाणी पण आणू आता. काय झालं मनीला? काय म्हणतो तू? काय झालं बाळा? हो चला, रात्र झाली. आता आयुषचा अभ्यास पण होत आलाय, होत आलाय ना? हा, आता इथं आयुषचा अभ्यास चालला होता, आता फायनली त्याचा अभ्यास थोडाच राहिलेला आहे. अयो खरंच काय म्हणतोय अभिमन्यू, आवाज देतोय अभिमन्यू.
अभिमन्यू.
अयो चला आता जेवण वगैरे करून घेऊ. स्वयंपाक असा काही बनवला नाही, दुपारचा शिल्लक होता तर तेच खाणार आहे, कारण आमचं जेवण झालंय जवळजवळ 2:30 2:45 वाजता, त्यामुळे काही एवढी भूक नाहीये. आयुषचे मॅजिक बॉल
थांब, मी काढून दाखवतो तुम्हाला.
हे बघ किती मॅजिक बॉल आहे याच्यामध्ये.
हे बघा.
हा मॅजिक बॉल, मॅजिक बॉल किती मोठे झाले. छोटे छोटे असतात ते एकदम असे बारीक मण्यांसारखे, किती मोठे झालेत बघा. खूप सारे आहेत आयुषकडे मॅजिक बॉल, है की नाही? खुश का तू? हा मॅजिक बॉल पाहिजे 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 चाललं होतं. लहान मुलांचं गेम काय सांगता येत नाही, काय असू शकतो काय नाही. ते बॉल आणले छोटे छोटे आणि त्यालाच किती खुश झालाय ते.
हे बघा, हे बघ किती मोठे झाले.
पाण्यात टाकायचं ना, असं मोठं मोठं होतं, है की नाही?
हा, आणि मोठे झाले.
हा
ए, यो बघ.
हा
यो बघा, यो तो का होता, तो पाण्यासारखं वाटतं ना.
व्हाईट कलरचा आहे तो. चला आजचा व्हिडिओ पण आपण इथंच थांबू. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.